नमस्कार नांदेड शहरातील चिकलवाडी कॉर्नर येथील सुप्रसिद्ध चामुंडा मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल ॲसेसरीजचे वेगवेगळे पार्ट्स ॲसेसरीज त्याचबरोबर मोबाईल दुरुस्ती करून मिळेल त्यासाठी एकदा नक्की चामुंडा मोबाईल शॉपे चिकलवाडी कॉर्नर येथे भेट द्यावी या ठिकाणी मोबाईलचे सर्व ॲसेसरीज होलसेल दरात मिळतील नांदेड शहरातील सिकिलवाडी कॉर्नर येथील चामुंडा मोबाईल ॲसेसरीज येथे आलेलो हो। आहोत या ठिकाणी मोबाईलच्या वेगवेगळ्या ॲसेसरीजच्या व्हरायटीज मिळतात आपल्या सोबत चामुंडा मोबाईल ऍसेसरीज चे सर्वस्व मालक तुझं काय नाव या मिळतात मोबाईल मोबाईल्स का ए टू झेड पार्ट मिळतात वगैरह जो मोबाइल छोड़ के दूसरा क्या चीज होना वो सब आपने बारे मिलता। के, सब पार्ट मिल सब मोबाइल मोबाइल के के पार्ट मिल दे ओनली फॉर ही और प्राइस के बारे में क्या कहना प्राइस एकदम कम होलसेल रेट से थोड़ा ज्यादा और क्वांटिटी लिए तो मिलते हैं डी आरडीएम बंसी रिवेरा जेब्रोनिक्स मोबाईल मोबाईल माईक सब मिलते सर मी या चामु मोबाईल सोबत मी रिपेअरिंग मॅनची भूमिका बजावतोय आणि याच्यामध्ये कर्वर डिस्प्ले आयफोन वगैरे सॅमसंगचे फोल्ड डिस्प्ले सगळं काही चेंज करून मिळते आपल्याकडं सर्व पार्ट तुम्ही रिपेअर करता हो paper... yeah. काही कोर्स आहे हो म्हणजे पाच सहा महिन्याचा कोर्स झालेला आहे मला दिले येते मोबाईलचे सर्व प्रकार जे काही प्रॉब्लेम असते सॉफ्टवेअर हार्डवेअर एम एम सी सीपीयू सगळं काही रिबॉलिंग वगैरे हार्डवेअरचे सगळे काम होऊन सर्व मोबाईलच्या सर्व कंपनीचे ऑल मॉडेल आपल्याकडे कॉम्बो मिळतील योग्य दरात आणि डिस्प्ले वगैरे कॉम्बो मिळतील हेलो सर हमारे पास मोबाइल का पूरा पार्ट्स मिलता सामुंडा मोबाइल चौपी हंड्रेड रिपेयरिंग का सब मिलता है मिलता है कवर ग्लास हेडफोन चार्जर सब मिलते यहाँ पर डिस्प्ले ऑल मॉडल के मिलेंगे डाल के देते सर्विस पाँच मिनट में डिस्प्ले बना के देते यहाँ पर